ठाणे महानगरपालिकेचा 42वा वर्धापन दिन मंगळवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पालिका मुख्यालयात महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते महापालिका ध्वजाचे आरोहण झाले. त्यांच्यासोबतच अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे आणि अग्निशमन विभागाचे प्रमुख गिरीश झळके उपस्थित होते. त्यानंतर अग्निशामक दल, सुरक्षा दल, MSF यांनी संचलन केले. या संचलनाचे नेतृत्व जवाहरबाग अग्निशमन केंद्राचे केंद्रप्रमुख संदीप कदम आणि बाळकुम अग्निशमन केंद्राचे केंद्रप्रमुख प्रमोद काकडीज यांनी केले. ध्वजारोहण व संचलन सोहळ्यानंतर कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये महनीय नेत्यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आयुक्त सौरभ राव यांनी अभिवादन केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त अनघा कदम, गजानन गोदेपुरे, उमेश बिरारी, सचिन पवार, दिनेश तायडे, शंकर पाटोळे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, TMTचे व्यवस्थापन भालचंद्र बेहरे, सहाय्यक आयुक्त अलका खैरे आणि भालचंद्र घुगे, उपनगर अभियंता गुणवंत झांबरे, विनोद पवार, मुख्य वैद्यकीय अधिकारी चेतना की, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासिन तडवी तसेच इतर वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी येथे उपस्थित होते. वर्धापन दिनाचे औचित्य साधून शहरातील महनीय नेत्यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आयुक्त सौरभ राव यांनी मासुदना तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास तसेच कोर्टनाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यांच्यासह अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, गजानन गोदेपुरे, उमेश बिरारी, शंकर पाटोळे, सहाय्यक आयुक्त सोपान भाई उपस्थित होते.
जोरदार टाळ्या वाजवूया शिवसम्राट मित्रमंडळासाठी. तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत.
खाली बसा ना, ए खाली बस ना दोन जणांनी.
द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि स्वच्छता पुरस्कार. सर्व स्पर्धकांना विनंती आहे, आपल्याला जे एनव्हलप दिलेले आहे शिवगर्जन.